तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे. चांगली भरती आहे, मोठी भरती आहे. तर अप्लाय कसं करायचंय, कोण अप्लाय करू शकतं, पगार किती असणार आहे, कुठे अप्लाय करायचंय, फॉर्म कुठे आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे आणि ऑफिशियल नोटिफिकेशन देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही आहे त्यांची ऑफिशियल नोटिफिकेशन जी की मला लागलेली आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं माझ्या हाती आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण डिटेल्समध्ये माहिती आहे. पण जसं की आपण डेली बघतो की आपल्याला जे प्रॉपर पॉइंट्स आहेत आपण तेच फक्त बाहेर काढून आपण त्याच्यावरती डिस्कस करत असतो. तर चला, तर ही ऑफिशियल मी जी PDF आहे त्यांची वॉर्ड इन्स्पेक्टर ही पोस्ट आहे, तर याची जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. त्याचसोबत ज्यांनी टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नाही त्यांनी नक्की जाऊन जॉईन करा. तिथं आपण सगळ्या डेली अपडेट्स टाकत असतो, सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचतील, त्यामुळे तुम्हाला कुठली जॉब अपॉर्च्युनिटी मिस होणार नाही. तर चला बघूया. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून जर तुम्हाला डेली जॉब अपडेटचे व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलवरती आपण डेली जॉब अपडेट नक्की काय आहे तुम्ही पाहू शकता. पदाचे नाव आणि तपशील आपण चेक करूया. तर विभाग निरीक्षक हे पोस्टचं नाव आहे. 178 जागांची भरती असणार आहे. शैक्षणिकची पात्रता आहे ती कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे. मराठी इंग्लिश टंकलेखन झालेलं पाहिजे 30 शब्द प्रति मिनिट. त्यासोबत MSc IT किंवा समतुल्य एखादा कोर्स जो की रिलेटेड टू कॉम्प्युटर आहे तो तुमच्याकडनं झालेला पाहिजे, म्हणजे तुमचा झालेला पाहिजे. वयाची जी अट आहे ती 18 ते 38 वर्ष असणार आहे. 5 वर्ष सूट आहे मागासवर्गीयांसाठी आणि दिव्यांगांसाठी 7 वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते ॲब्सोल्युटली मुंबईच असणार आहे, कारण मुंबई महानगरपालिकेची भरती आहे. फीज जी असणार आहे ते खुला प्रवर्ग 1000 आहे आणि मागासवर्गीय अनाथांसाठी 900 रुपये आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब आहे, सरकारी नोकरी आहे, त्यामुळे पेमेंट सुद्धा चांगला असणार आहे. पेमेंट जो आहे तुम्हाला तो 18,000 पासून ते 42,000 पर्यंत पगार आहे. तुम्ही कसं अप्लाय करायचं मी एकदा तुम्हाला ते सांगतो, ती प्रोसेस समजून सांगतो. तर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक सुद्धा मी टेलिग्राम चॅनल आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे तो कसा फिल करायचा, तर स्टेप्स त्यांनी दिलेले आहेत, त्या स्टेप्सवर तुम्ही क्लिक करा. तरी पण मी तुम्हाला एकदा पूर्णपणे सांगतो त्या स्टेप्स काय आहेत. रजिस्ट्रेशन गाईड जे आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला रजिस्टर आणि जनरेट युनिक ID आणि पासवर्ड तुम्हाला जनरेट करायचा आहे रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर ना. त्याचसोबत जो जनरेट झालेला ID password आहे त्यांनी तुम्हाला लॉग इन करायचं आहे, कारण तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर ना मित्रांनो, सेकंड स्टेप जे आहे मेन, ते तुम्ही या ज्या वेबसाईट आहेत त्या मोझिला फायरफॉक्स, गुगल क्रोम आणि मायक्रोसॉफ्ट एजमध्येच ओपन करा. जेव्हा तुम्ही कधीही इथून पुढे गव्हर्नमेंट जॉबच्या अप्लाय करत असता त्यावेळेस तुम्ही मोझिला फायरफॉक्सला जास्त प्राधान्य द्या, हे मी तुम्हाला सांगतो.
त्याच्यानंतर ना तुमच्या पुढे एक फॉर्म, जो की तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमच्या पुढे एक फॉर्म ओपन होईल, तो फॉर्म तुम्हाला पहिला फिल करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा दहावीला जो सीट नंबर होता, बारावीला जो सीट नंबर होता तो तिथं एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पासिंग इयर काय होतं ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला शेवटचा जो पॉईंट आहे त्याच्यामधलाच ते की तुमचं परीक्षा सेंटर तुम्हाला कुठलं आयडेंटिफाय म्हणजे शेवट करायचं, जिथं तुम्ही परीक्षेला जाऊ शकता ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. तुम्हाला 3 लोकेशन तिथं टाकावे लागणार आहे, जसं की पुणे, मुंबई, नाशिक असं तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ना कॅप्चा तुम्हाला फिल करायचा आहे. जर तुम्हाला कॅप्चा येईल तर तुम्हाला फिल करायचं आहे. कॅप्चा फिल झाल्यानंतर डिक्लेरेशन जे आहे त्याच्यावर तुम्हाला ॲग्री करायचं आहे. त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा कॅप्चा फिल करायचं आहे आणि रिव्ह्यूवरती रिव्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर ना मित्रांनो log in to BMC website. आता जो की मेन फॉर्म आहे तो आपल्याला आता इथून लॉग इन करायचा आहे. मेन फॉर्ममध्ये आपल्याला काय काय भरायचं आहे, पर्सनल डिटेल्स भरायचे आहे, ॲडिशनल डिटेल्स जे काही त्यांनी मागितलेले आहे ती भरायची आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स जो काय आहे आपला तो भरायचा आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं, पेमेंट प्रोसेस करायचं आहे. तर ही आहे मेन त्यांचं आलेख की तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे स्टेप बाय स्टेप त्यांनी पूर्णपणे एका PDF मध्ये सांगितलेलं आहे. ही PDF देखील तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. तुम्ही पाहू शकता इथं आहे न्यू रजिस्ट्रेशन, त्यासोबत स्टार्टिंग डेट जी आहे ती 20 सप्टेंबर म्हणजे कालपासून फॉर्मला सुरुवात झालेली आहे. त्यासोबत क्लोजिंग डेट जी आहे ती 19 ऑक्टोबर असणार आहे. आणि जसं आपण PDF मध्ये पाहिलं तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक करून इथून तुम्हाला तुमचा फॉर्मची जर्नी चालू करायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यासोबत जर काही अडचण आली तुम्हाला फॉर्म भरताना तर ती देखील मला इथून तुम्ही सांगू शकता आणि कमेंट्स करा, त्यामुळे जेणेकरून मी तुम्हाला तिथं मदत करू शकतो.